आम्ही छोटीशी फॅमिली जातोय. तर आता कल्याण स्टेशनला आता उतरलोय आम्ही.
5 की लोकल 7:15
7:15ला बसलोय आम्ही ट्रेनमध्ये. आणि माझ्या पिल्लूचा तर हा पहिला प्रवास आहे. तर लगेच आपल्याला आता तो सकाळचा नाश्ता पण आलेला आहे. आता आपल्याला उतरायचं आहे. आलो आम्ही आता. चला आता आपल्याला कसं जायचंय बघूया आपण. टमटमची पण मजा घेऊया. ओम साईराम. हॅलो फ्रेंड, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या या मराठी चॅनलवर, ज्याचं नाव आहे नीलम ब्लॉग आणि बरंच काही. तर आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे बाबांच्या दर्शनाला, म्हणजे साईबाबाच्या दर्शनाला शिर्डी. तर आता आपला हा प्रवास होणार आहे डोंबिवली ते शिर्डी. तर चला बघूया आपण डोंबिवली ते शिर्डीचा प्रवास. हॅलो फ्रेंड, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या या मराठी चॅनलवर, ज्याचं नाव आहे नीलम ब्लॉग आणि बरंच काही. तर आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे बाबांच्या दर्शनाला, म्हणजे साईबाबाच्या दर्शनाला शिर्डी. तर आता आपला हा प्रवास होणार आहे डोंबिवली ते शिर्डी. तर चला बघूया आपण डोंबिवली ते शिर्डीचा प्रवास. तिला आम्ही छोटीशी फॅमिली जातोय, मी, माझे हस्बंड आणि माझा छोटासा पिल्लू. गाडी आलेली आहे. चला तर मग आता आपण जाऊया. तर आता कल्याण स्टेशनला आता उतरलोय आम्ही.
लोकल आणि प्लॅटफॉर्म क्रमांक 5 की लोकल 7:15 पर जाने वाली धीमी।
तर आता ट्रेनमध्ये एंट्री करतोय. सेन्सर आहे असं. आणि आमचं सीट 23 आणि 24 आहे आमचं सीट. सीट पण खूप कम्फर्टेबल आहे.
काका सुद्धा आहे. बरोबर 7:11ची ट्रेन मिळाली आम्हाला. तर आता ट्रेनमध्ये बसलोय आम्ही. आणि हा इकडे आमच्या पिल्लू बसलाय. 7:15ला बसलोय आम्ही ट्रेनमध्ये, तरी 11 11:30 वाजतील जायला आम्हाला शिर्डीला पोचायला. आणि माझ्या पिल्लूचा तर हा पहिला प्रवास आहे. तर लगेच आपल्याला आता तो सकाळचा नाश्ता पण आलेला आहे. बरंच काय काय आहे नाश्त्यामध्ये. आता थोड्याच वेळाने नाशिक स्टेशन येणार आहे. सीनरी पण बघा किती सुंदर आहे. तर 1.5 तासात नाशिक स्टेशन आलेलं आहे आणि ट्रेन थांबलेली आहे इकडे. करून ट्रेन आपली स्टार्ट झालेली आहे. आता ती डायरेक्ट थांबणार शिर्डी स्टेशनला.
तक यात्रा करने वाले जिन यात्रियों ने कैटरिंग सेवाओं का विकल्प चुना है, उन्हें थोड़ी देर में नाश्ता दिया जाएगा।
नाशिकच्या पुढे गेल्यावर बघा असं आपल्याला वेगवेगळ्या शेती पण बघायला मिळतं.
इकडे छान वाटतं बघायला या शेती भरलेले एकदम वेगवेगळ्या भाज्यांनी. हे बघा, हे ऊसांची शेती आहे, ऊस लावलेले आहेत. आपल्याला इकडे जास्त तर ऊस आणि द्राक्षाची शेती बघायला मिळेल.
ନାଇଁ, ଅଛି ମୁନି ଅଛି, ପୁଣ୍ୟ ଅଛି, ପୁଣ୍ୟ ରହନ୍ତାନି। ଫୋନ୍ ଦିଟା ଫୋନ୍ ଦିଅନ୍ତୁ, ବାପାରେ ହଁ ଦିଟା ଦଉନା, ମୁଁ ବାପାରେ କର ଫୋନ୍ ନା ସେ ଗୋଟେ କୋଉ ଟାଇମ୍ ବାହାରିଲେ ପୁଣି ସୁବିଧା ହବ।
तिची झोप
ते
ବଢ଼ିଆ ହୁଅନ୍ତା।
आता झाली पूर्ण, आता त्याची मस्ती चालू झाली आहे.
ती माती नाही मग ती खोल.
12:15 ଅଛି।
पप्पांची माती.
ହଁ, 11:20 ଅଛି। 11:20 ଦିନ 11:20, 5:25 ଅଛି, 12:20।
ये बाबा इकडे.
ଏଇଟା 5:15 ପହଞ୍ଚିଲେ।
<laughs> सगळीकडे
ପୁଣି ପହଞ୍ଚିଲେ
आता काय तो स्थिर राहणार नाही, आता जे हातात भेटेल ते फेकाफेकी चालू होणार याची.
ସେଇଟା ତ ପରେ କଥା ଅଛି, ଦେଖିବା କ'ଣ ହେଉଛି ପର।
सगळे टार्गेट करतो मी.
ଶୁଣୁ ହେଲା, ନଥିବ ଲାଗୁନି।
त्याला जायचंय बॉटलच्या इकडे, पण कसं जायचं ते विचार चाललाय त्याचा.
ଏଇଟା 6ଟା ଆଭେଲେବଲ୍ ଅଛି। ତେରଶହ ଟଙ୍କା ଦେଇ ଆସିବି ନା ବାହାର କର।
वीर.
ମର୍ଣ୍ଣିଂ ଏଇଟା ଅଛି
हा.
9:30, ଝେଲମ ଏକ୍ସପ୍ରେସ୍ 7ଟାରେ ପହଞ୍ଚିବ। ପୁଣି ଆମକୁ ଚଢ଼ିବାକୁ ପଡ଼ୁଛି।
इकडे बघ.
ଡାଉନ୍ ପୁଣି
कसं तिकडे वरती जायला कसा पप्पाकडे राहत नाही तो,
ଅଧା ଘଣ୍ଟା 4:20 ଲାଗିବ, ଅଧା ଘଣ୍ଟାରେ 2:20 ଦାଉଣ୍ଡରେ ଲାଗିବ।
त्याला आता मस्ती करायची आहे. पिलू,
पिलू कुठे चालली?
ସକାଳ 9:25ରେ ମନମୋଡ଼ ଚଢ଼ିବ। ଫେରିକି ଆସିବା, ପୁଣି ଯିବା।
क्यों फटी जा रहे हैं, क्या हो गया?
ଆଉ ନେଟ୍ ଦେଖିବା କ'ଣ ଅଛି।
हाँ, thank you भाई, thank you.
Manmad Manmad
काय झालं? नाही निघत.
भाभी ने टॉयलेट
काल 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 काल.
बाबू बाहेर बघ.
पहुंचने वाले हैं भैया, आउटस्कर्ट में हम उसको बस लाइन ही मिली, 16 किलोमीटर रह गए लास्ट।
डाउन ଅଛି 5ଟା ପହଞ୍ଚିବ।
10-15 मिनट लग जाएंगे लाइन।
3ଟା।
तर आता आपलं स्टेशन येत आहे, पुढील स्टेशन साईनगर शिर्डी. हा लास्ट स्टेशन आहे.
ସାଇନଗର, ପୁନେ, କଲ୍ୟାଣ ଜଙ୍କସନ।
आता 11:20 झालेले आहे.
ବନ୍ଦେ ଭାରତ ଅଛି 5ଟା 45ରୁ ରାତି 9:45।
11:30 वाजेपर्यंत या त्याच्या पहिलाच उतरू शकतो.
ଧର 10ଟାରେ ପହଞ୍ଚୁଛି କୋଉଠି? ଆଡ଼େ କଲ୍ୟାଣ ଜଙ୍କସନ। ଆମର ମେନ୍ ପଏଣ୍ଟ ହେଉଛି କଲ୍ୟାଣ ଜଙ୍କସନ।
बाबू गेली हॉटेल वास येतोय.
अरे आता कुठे बसतोय? आता उतरायचंय आपल्याला. हा पिलू, अरे पिलू,
ବନ୍ଦେ ଭାରତ ଅପେକ୍ଷା କର ନା ସୁବିଧା ବନ୍ଦ ଅପେକ୍ଷା କର? ଅଲଗା ଟ୍ରେନ୍ ନେଇ ପଳେଇ ଆସିଲା, ଏଠି ନେଇ ପଳେଇ ଆସିଲା।
चला चला
ସାଇନଗରରୁ କଲ୍ୟାଣ ଜଙ୍କସନ, କଲ୍ୟାଣ ଜଙ୍କସନ ଯିବାକୁ ପଡ଼ିବ।
चला. आता सगळे बॅग वगैरे घेऊन पुढे निघालेत.
15 ମିନିଟ୍ ଡିଷ୍ଟାନ୍ସ, ଫରକ ବହୁତ। ନାସିକ ରୋଡରୁ କଲ୍ୟାଣ ଜଙ୍କସନ, କଲ୍ୟାଣ ଜଙ୍କସନରୁ ଆମକୁ ଦେଖିବାକୁ ପଡ଼ିବ ପୁନେ କୋଉଠି।
सगळे जायच्या तयारीत राहिलेत.
10ଟା, ରାତି 10ଟାରେ ପହଞ୍ଚ। କାଇଁ?
चला, हे बघा,
Hello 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 hello. गन्नू बोलतो.
चला चला. आता आपल्याला उतरायचं आहे.
माझा पट्टा पकडला आता. चलो, आपला पण काढायला पाहिजे आता. फ्रंट जाऊ दे, उतरल्यावर काढ.
आपली वंदे भारत ट्रेन थांबलेली आहे.
आता आपल्याला रेल्वे स्टेशनवरून कसं जायचं आहे शिर्डीला बघायला लागेल. बघूया आता काय भेटते जायला. आहे आमचा मस्तीखोर, खूप मस्ती केली ट्रेनमध्ये याने, कारण की त्याचा पहिल्यांदा प्रवास होता ना, म्हणून खूप एन्जॉय पण केलं बाबूने.
आम्ही साई शिर्डीला पोचलो.
आलो आम्ही आता. चला आता आपल्याला कसं जायचंय बघूया आपण.
चला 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 चला.
पण रिक्षा असते आणि शेअरिंग पण असते. डायरेक्ट बोलले तर 200-300 रुपये घेतात, आणि जर आपल्याला शेअरिंगच म्हणजे बोलायचं आपण 20 रुपयाने बरोबर घेऊन जातात ते. आणि एखादा जर नवीन असला ना मग ते जास्त त्यांना हे सांगतात की डायरेक्टच जातात, शेअरिंग नसते. तर तुम्ही स्वतःहून पहिलाच सांगायचं आम्हाला शेअरिंगने जायचं आहे. तर आता मी पण त्यांना शेअरिंगच बोलले. चला बघूया आता. चला तर आता टमटमने जातोय आम्ही. चला तर आता टमटमने जातोय आम्ही. टमटमची पण मजा घेऊया. तर टमटममधून उतरलो आता आम्ही आणि आता आलोय आम्ही हॉटेल साई स्मरण. तर आता इथपर्यंत झाला आमचा डोंबिवली ते शिर्डीचा प्रवास. आता ह्याच्या पुढे आपण बघूया. चला. ओम साईराम. तर फ्रेंड, असा होता आमचा डोंबिवली ते शिर्डीचा प्रवास. तर आता आम्ही जातोय बाबांच्या दर्शनाला. जर त्याचा व्हिडिओ बघायचा असेल तर तो व्हिडिओ तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल.